सांगोला तालुक्यातील सोनंदला जुगार अड्ड्यावर मोठी धाड, तब्बल 2.5 कोटींच्या मालमत्तेसह 50 जणांना ताब्यात घेण्यात आलं.
बाहेरून पाहिले तर मटण भाकरी भोजनावळीचं हॉटेल आणि आतून जुगाराचा मोठा क्लब असा अंदरबाहेर वेगळाच मामला असा प्रकार असलेल्या सांगोला तालुक्यातील सोनंद येथील जुगार अड्डा पोलिसांनी धाड टाकून उद्ध्वस्त केला. साधारण तब्बल 2.5 कोटींचा मुद्देमाल हस्तगत करताना 50 जुगारांना पोलिसांनी ताब्यात घेतले. जुगार अड्ड्यावर पोलिसांची धाड पडताच अड्डा चालकासह जुगारांच्या पायाखालची जमीन सरकली. कारवाईतून सुटण्यासाठी जुगारांकडून पळापळ झाली. ताब्यात घेताना पोलीस आणि जुगारी यांच्यामध्ये काही वेळा झटापट सुद्धा झाली. सांगोला तालुक्यामधील सोनंद गावात मटण भाकरी हॉटेलच्या आडून जुगार अड्डा चालत असल्याचा प्रकाराबद्दलची खात्रीशीर टीप पोलिसांना मिळाली होती. हॉटेलवर पोलिसांनी कारवाई केली आहे. या कारवाईमध्ये 52 पत्त्यांचा डाव खेळत असताना 50 जणांना ताब्यात घेण्यात आलं आहे. यामध्ये आतापर्यंत सर्वात मोठी रक्कम जवळपास 2,68,72,150 रुपये मुद्देमाल जप्त केला आहे. सोलापूर जिल्ह्यातील ही सर्वात मोठी कारवाई असल्याचा दावा सहाय्यक पोलीस अधीक्षक प्रशांत डगळे यांनी केला आहे. विनापरवाना जुगार क्लब चालवणारे सचिन साहेबराव काशीद राहणार सोनंद तालुका सांगोला आणि शंभुलिंग प्रकाश तेरदाळ राहणार अथनी जिल्हा बेळगाव जुगार क्लब चालवत असताना त्यांच्यावर छापा टाकून पोलिसांनी कारवाई केली आहे. सोलापूर जिल्ह्यातील सर्वात मोठी रक्कम जुगार अड्ड्यावर मिळाली असून ती पोलिसांनी ताब्यात घेतली आहे. त्याचबरोबर 50 जुगार खेळणाऱ्यांवर कारवाई करण्यात आली आहे.